माझ्या चित्रपटामध्ये मी प्रत्येक वेळी सूर्योदय दाखवलेला आहे. त्यांच्याकडच्या मर्यादा आहेत, त्याच्यामध्ये ती क्रांतीच आहे. तर त्यामुळे आपण फार नशीबवान आहोत की अशी मंडळी आपल्या वाट्याला आली. जब्बारनी मगाशी सांगितलं की प्रत्येकाला रुपया दिला, तसं नाही. मागल्या वेळी मी शरदराव बोललो होतो, मला पाच हजार रुपये ठरले होते, त्यातले तीन दिले, दोन बाकी आहेत. त्यामुळे बाकीच्यांना परवडत होता एक रुपया, मला परवडत होता, मी पोटार्थी होतो तेव्हा, नवीन नवीन होतो. पण जब्बारनी त्या एका सिनेमामध्ये सिंहासनमध्ये मला घेतलं, त्याच्यानंतर पुन्हा कधीही कुठल्याही सिनेमामध्ये घेतलं नाही. त्याचा अनुभव इतका दांडगा होता माझा, त्यामुळे असं. आता तो नंतर बोलताना जब्बार इतकं असं काहीतरी सांगेल ना, हो मी खोटं सांगतो त्याला. ते प्रेमाने तिथे मगाशी म्हणाले ना गोडबोले, गोडबोले नाही, त्याला मी लब्बाड पटेल म्हणतो.